नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे ते म्हणजे साताऱ्याला. तर मित्रांनो, आपण चाललो होतो म्हणजे पुसेगावला. पुसेगावला आज सर्वात मोठ्या शर्यत आहे आज. तर आज 8 जानेवारी 2024 बैलगाडी शर्यत क्षेत्रातला वर्ल्ड कप मानला जातो ते म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी मैदान. तर आज आपण जाणार आहोत म्हणजे पुसेगावला. आपली एक इच्छा होती की पुसेगावची शर्यत एकदा तरी पाहावी. तर मित्रांनो, आता आपण चाललो होतो म्हणजे पुसेगावला. तर आपण व्हिडिओमध्ये बघत असतो भारत सुंदर, अजून बकासूर, मोठा सोन्या, मथुर. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातला वर्ल्ड कप ज्याला बोलतात तर म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी मैदान. तर आज आपण जाणार आहोत आणि कुठल्या कोणकोणत्या बैलासोबत कोणता पायरा आहे ते आज दाखवणार आहोत आपल्या व्हिडिओमार्फत. तर मित्रांनो, मोठा सोन्याला आज हॅट्रिकचा चान्स आहे आणि आज मोठा सोन्या येईल का ते आज आपल्या व्हिडिओमार्फत आप बघणार आहात. आणि आपली गेल्या वेळेला आपण मोठ्या सोन्याची व्हिडिओ बनवली, ती व्हिडिओ बघितली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तर नक्की बघा. तर चला मग जाऊन आपण भेटू डायरेक्ट पुसेगावला.